आचारसंहितेच्या काळामध्ये निवडणूक आयोगानं शिवजयंती आणि आंबेडकर जयंतीचा विचार करावा अशा प्रकारची मागणी Anil parab यांनी केलेली आहे. आचारसंहितेचा सणाला फटका बसू नये अशी मागणी देखील परब यांनी केलेली आहे.
Shivsena च्या वतीने मी आज मागणी करतोय, कारण ह्या आचारसंहितेच्या कालावधीमध्ये शिवजयंती जी तिथीप्रमाणे येते, आंबेडकर जयंती ही देखील फार मोठ्या प्रमाणात देशभरामध्ये उत्साहात साजरी केली जाते आणि ही जय ह्या दोन्ही जयंत्या साजऱ्या करताना ह्या सगळ्या कार्यक्रमांना आचारसंहितेचा कुठे फटका बसू नये म्हणून आम्ही सरकारकडे ही मागणी करतोय की ह्यांच्या ज्या सगळ्या परवानग्या आहेत, या उत्सव साजरा करण्यासाठी लागणाऱ्या परवानग्या आहेत, याच्यासाठी एक खिडकी योजना ताबडतोब लागू करावी.